मी निघालो हो शिंदीपाडा वॉटरफॉलला आणि बघा ही सेना सगळी चालू आहे. चला आता आपण पटकन शिंदीपाडा वॉटरफॉलला जाऊया.
स्वामी समर्थ.
बदलापूर गावामध्ये राहणारे लोक स्वतःच्या मळ्यामध्ये पिकवलेले ताज्या भाज्या, त्याचप्रमाणे रानभाज्या घेऊन इथे बसतात, तर एकदा अवश्य भेट द्या.
आम्ही बदलापूरला वॉटरफॉलला आलो आहोत, धनगर वॉटरफॉलला, स्टेशनच्या बाहेरच मिडलला. या ताई आहेत आणि त्यांच्याकडे ना सगळं घरगुती नाश्ता मिळतो आणि चव सुद्धा उत्तम आहे. तर तुम्ही जर कधी बदलापूर साईडला आला तर ह्या ताईंकडे नक्की नाश्ता करा. रिझनेबल रेट आहे आणि चव म्हणाल तर घरगुती उत्तम आहे, नक्की या. Thank you. चला बाय.
मित्रांनो, आता आपण आलो आहोत अ, बदलापूरला आणि बदलापूरला आपण स्टेशनच्या बाहेरच नाश्ता घेतला आहे आणि आता तो आपण चालू केला आहे. आणि अ, आपण नाश्त्यासाठी काय काय घेतलं आहे ते मी तुम्हाला दाखवतो. बघा, नाश्त्यासाठी आपण घावणे घेतले आहेत, मेदूवडा आहे, अ, पोहे आहेत आणि अ, इडली डोसा सुद्धा आहे.
नीर डोसा पण आहे, नीर डोसा आहे. त्यानंतर हे बघा इथे मेदूवडा आहे. त्यानंतर तिकडे सगळे बच्चे कंपनी पोहे उपमा खात आहेत.
ते तिला गेलं उन्हाळ्यात आहे डिसेंबरची पण पिकनिक काढूया अष्टविनायक.
आपल्या ग्रुपची आन बान शान. डान्स करा.
आपण ज्या वॉटरफॉलला चाललो आहोत त्याला शिंदीपाडा किंवा धनगर वॉटरफॉल म्हणतात. बदलापूर वेस्टवरून तुम्हाला ऑटो किंवा टॅक्सीसुद्धा मिळते.
मित्रांनो, आता आपण आलो आहोत अ, बदलापूरला आणि बदलापूरमध्ये शिंदीपाडा म्हणून एक वॉटरफॉल आहे, हिडन प्लेस आहे, खूप छान आणि सुंदर आहे. मस्तपैकी एका गावामध्ये ते वसलेलं आहे. आणि या गावामध्ये एक अ, चांगली गोष्ट म्हणजे इथे ना तुम्हाला चांगला निसर्ग बघायला मिळेल आणि इथे पूर्ण भात शेती आहे. आणि माझ्याबरोबर हे सर्वजण आहेत. आणि या साईडला बघू शकता मस्तपैकी आहे ना पावसाने एकदम काळोख केलं आहे, मजा येणार आहे वॉटरफॉलमध्ये सुद्धा. आणि खूप छान असा निसर्ग आहे. आणि इथे येण्यासाठी तुम्हाला अ, बदलापूरच्या स्टेशनवरून तुम्हाला शेअर रिक्षासुद्धा मिळते आणि अ, टॅक्सीसुद्धा आहे.
आणि रिझनेबल भाव आहे. आणि इथे तुम्हाला जेवायची पण चांगली उत्तम सोय आहे, घरगुती आहे जेवण. पाडा वॉटरफॉल आहे ते बघायला. मित्रांनो, हे जे झाड आहे ते कशाचं आहे तुम्ही सांगा. तुम्हाला जर माहिती असेल ना तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की हे झाड कशाचं आहे. मी तुम्हाला अजून एक हिंट देतो. ह्या ह्या झाडाचं जे पान आहे ना, तुम्ही हातावर घासलात ना तर त्याच्यातनं लाल कलर येतो. तर सांगा आता तुम्ही आठवा आणि मला सांगा की हे झाड कशाचं आहे.
शिंदीपाडा वॉटरफॉलला जाताना आम्हाला ना वाटेमध्ये हे झाड दिसलं आहे आणि हे झाड ना, हे बघा, ह्याचं असं पान तोडलं ना, हे बघा, तर हे असं ना घासायचं हाताला. तर ह्या झाडाचं नाव काय आहे हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाय. बघा पाठीमागे ही वानर सेना आहे, ही हळूहळू येते आणि हा बघा
आम्ही आम्ही
हा झाडाची पानं तोडतोय. ही आहे आमची छोटूशी परी काव्या. आणि हे ब-, हा बघा आमचा Yokshit. ओ योक्षितच्या डोळ्यात हात गेला. आणि बॅकग्राऊंड बघा काय मस्त वाटतंय ना. आणि हे बघा आमची मोठीशी परी. भाऊसाठी प्लेट विसरलोय तर हरिभाऊ आणि संदीप दादा बघा झाडांची पानं तोडत आहेत.
गावाला जेवतात.
म्हणजे मग ह्या पानांवरती जेवतो सुद्धा गावाला. आणि आता आम्ही, अ, खाऊसाठी ही पानं घेतलेली आहेत. वाटेमध्ये आम्हाला हा छोटासा ओढा लागतो आणि याच्यातून आता आम्ही वाट काढत जात आहोत. हम्म, लँडमार्क आहे हा, असा बांध आहे. आणि बघा
मम्मा, ते पुढे असं खायचं. मी स्वतः.
प्रभू पडणार केव्हा. अर्धे लोक पुढे गेले आहेत. वॉटरफॉलला आल्यानंतर एक खबरदारी नक्की, हे असं ना प्लेट्स वगैरे खाऊन टाकलेले असतात, तर प्लीज असं नका करू.
बघा, इथे वॉटरफॉलचा
आवाज ऐकायला येत असेल तुम्हाला तर आपण आता वॉटरफॉलच्या जवळ आलेलो आहोत. फायनली ज्याच्यासाठी आपण एवढं ट्रेक करून आलो त्या रस्त्यावर आपण आलेलो आहोत. दिसत आहे हा वॉटरफॉल, सगळा कचरा टाकलेला आहे. तर प्लीज तुम्ही इकडे आलात तर कॅरी बॅग कॅरी करा आणि त्यामध्ये सगळा हा कचरा टाका. फायनली आपण आपल्या प्लेस वरती आलेलो आहोत. आणि हे बघा या सगळ्या किती एक्साइटेड आहेत. तर चला आता आपण जाऊया वॉटरफॉलला. फायनली आम्ही खूप मजा केली या वॉटरफॉल वरती आणि आम्ही जे काही खायला सामान आणलं होतं ना ते सगळं आम्ही या पिशवीमध्ये घेतलेलं आहे. आता पुढे कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकू. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आपण, अ, जिथे गावामध्ये जेवण सांगितलंय तिथे जाऊन आपण जेवण करणार. तर चला आता आपण तिकडे जाऊया.
आणि मित्रांनो, हा जो वॉटरफॉल आहे हा खूप सुंदर आहे आणि रिस्की नाही आहे. त्यामुळे तुम्ही जर वॉटरफॉलला आलात तर खूप छान आहे आणि फॅमिली सुद्धा येऊ शकता.
तिला हे गाणं लाव ना, कुठलं अं, कुठलं गाणं ते आता नवीन?
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.